बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानला अगदी थोड्याच वेळात लीलावती रुग्णालयातनं डिस्चार्ज मिळणार आहे. गेल्या बुधवारी मध्यरात्री सैफ अली खानवर हल्लेखोरानं 6 वार केले होते. वांद्र्यातल्या सैफच्या निवासस्थानी ही घटना घडली होती. गुरुवारी पहाटे सैफ अली खानवर एक शस्त्रक्रिया पार पडली आणि त्यानंतर सैफ अली खानला रुग्णालयातच अंडर ऑब्झर्वेशन ठेवण्यात आलं होतं. अखेर आज सैफ अली खान रुग्णालयातनं सुखरूपपणे बाहेर येणार आहे. दरम्यान सैफ अली खानला सध्याच्या घरात न ठेवता दुसऱ्या इमारतीत ठेवण्यात येणार आहे. सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे सध्या राहत असलेल्या ठिकाणी तो आता राहणार नाहीये. अधिक माहिती घेऊयात, bhagyashr प्रधान आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. bhagyashr, साधारण कधीपर्यंत डिस्चार्ज दिला जाणार आहे सैफ अली खानला?
नक्कीच प्रज्ञा, 12, 12:30पर्यंत डिस्चार्ज देणार असं सांगण्यात येत होतं, मात्र अजूनही सैफ अली खान आतमध्ये लीलावती रुग्णालयातच आहेत. करीना कपूर ज्या आहेत त्या देखील लीलावती रुग्णालयात सध्या दाखल झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे आत्ता सद्गुरू शरणमध्ये ते राहत होते, जिथे हा हल्ला घडला तिथेच ते राहत होते. मात्र आता सुरक्षेच्या कारणावरनं तिथे देखील पोलीस मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेले आहेत. त्याच्या शेजारी देखील त्यांचा एक घर आहे, त्याचबरोबर त्याच बिल्डिंगमध्ये खाली ऑफिस देखील आहे. फॉर्च्यून नाव आहे त्या इमारतीचं. त्या इमारतीमध्ये त्यांना हलवण्यात येणार आहे असं सांगण्यात येतंय. त्यामुळे एकंदरीतच जर आपण पाहिलं तर आत्ता सध्या रुग्णालयातनं डिस्चार्ज जरी त्यांना मिळाला नसला तरी थोड्याच वेळात त्यांना डिस्चार्ज मिळेल आणि फॉर्च्यून या ठिकाणी ते राहायला जातील असं सध्या सांगितलं जात आहे. आता आपण बघितलं तर रुग्णालयात देखील पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत, सिक्युरिटी लावण्यात आलेली आहे. आतमध्ये कोणालाही सध्या सोडण्यात येत नाहीये. शर्मिला टगोर देखील सकाळपासून इथे आलेल्या पाहायला मिळाल्यात आणि थोड्या वेळापूर्वी करीना कपूर देखील इथे आलेल्या पाहायला मिळाल्या. अजूनही सगळेजण आतमध्ये आहेत. डिस्चार्ज त्यांना कधी मिळणार याची वाट सगळेच जण बघतायत. मात्र साधारण जी वेळ आहे लीलावती रुग्णालयाची डिस्चार्जची ती 11 ते 2 अशी आहे, त्यामुळे 2 वाजण्याच्या आतच त्यांना हा डिस्चार्ज मिळेल असे देखील सांगितलं जात आहे सध्या प्रज्ञा.
नक्कीच bhagyashr, मात्र यानंतर ते काही संवाद साधणार आहेत का सगळे मिळून एकत्रित फॅमिली किंवा स्वतः सैफ अली खान हा माध्यमांशी काही बोलणार आहे का?
अद्यापही तसा कोणताही निरोप जो आहे तो प्रज्ञा आलेला नाही. मात्र माध्यम नक्कीच प्रयत्न करणार त्यांच्याशी बोलण्याचा, त्यामुळे ते बोलतायत का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर पाहिलं तर करीनाने आधी स्टेटमेंट दिलेलं होतं की मीडियाशी आम्ही स्वतःहून बोलू, पण आत्ता आम्हाला काही दिवसांचा स्पेस द्या, आम्हाला आमचा वेळ हवा आहे, असं देखील त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम तसेच बाकीच्या समाज माध्यमांवर ट्विटरवर पोस्ट देखील केलेलं होतं. त्यानुसार 4 ते 5 दिवस आता होऊन गेलेले आहेत, कोणत्याही प्रकारे त्यांच्याकडनं मीडियाशी संवाद साधला गेलेला नाही. त्यामुळे आज हा संवाद साधणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी bhagyashr.
प्रज्ञा.